चला चार ठेवा. चारवर काय ठेवलाय? पॅड. चार कोपऱ्या, चार कोपऱ्या व्यवस्थित आहे का बघा. कोपऱ्यावर ठेवा, कोपऱ्यावर बरोबर कॉर्नर घ्या.
कॉर्नर
ओके, चला एक एक पुस्तक ठेवा.
कॉर्नर मी घेणार.
आता आपण संख्या मोजू. चला, एक, आदर, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस,
आता ठेवा. वीस,
चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस.
अठ्ठावीस,
पुस्तक घ्या अजून, पुस्तक घ्या अजून, पुस्तक घ्या, घ्या.
हे ते झालं.
काही थोडे जाड साईजचे घ्या, काही सगळे पातळ घेऊ नका रे, जाड साईजचे घ्या. पस्तीस,
छत्तीस,
अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस. आणले, आणले रे, आणले रे.
आणले आणले आणले.
बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, एको एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ.
चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी बसले.
मोजा. हम्म ठेवा ठेवा. ऐंशी. अजून घ्या. ए पुस्तक घ्या वरात.
ए ओके, इकडून इकडून बसा, इकडून इकडून.
किती झाले?
ऐंशी.
ऐंशी.
ए टोल झाले बरं का, तिकडे जास्त रे.
ठेव ना यार. एक्क्याऐंशी, हा ब्याऐंशी,
चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, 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 ब्याण्णव.
ब्याण्णव. लास्ट किती आले? ब्याण्णव पुस्तक बसले, ब्याण्णव. चला चार घ्या वर्तुळ. आता चार वर्तुळाकार पिलर्स घ्या, अजून एक घ्या, तीनच झाले. वर्तुळाकार चौथं घ्या ना. चला त्याच्यावर पॅड ठेवा व्यवस्थित. चार कोपऱ्याला चार, चार कोपऱ्यावरती चार. ओके, आता कोणतं पिलर आहे आपलं? गोलाकार किंवा वर्तुळाकार पिलर आपण खाली ठेवलंय आणि वर पॅड ठेवलाय पृष्ठभागासाठी. चला असा टाका एक एक सावकाश. एक, तीन, चार, नीट व्यवस्थित, पाच, सहा, सात, आठ, नऊ, मध्यभागी बरोबर ठेवा, दहा, अकरा, बारा, तेरा, काय घाई आहे सायली, चौदा आले, पंधरा, ठेवा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, मध्यभागी अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, पुस्तकं नीट ठेवा, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, हा सावकाश ठेवा, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा.
एकशे सतरा.
चला हसू नका. आता वर्तुळाकार जे पिल्लर होतं, इकडे लक्ष द्या आधी, पुस्तक नंतर उचलू आपण. वर्तुळाकार जे पिल्लर होतं सायली, किती पुस्तकाचं वजन सहन केलं त्यानं?
त्रेचाळीस.
झोप येते का याची? वर्तुळाकार पिलर कळतं का तुला?
एकशे सतरा.
किती? एकशे सतरा. त्रिकोणाने त्रिकोण पिलरनं किती केलं होतं? त्रेचाळीस. आणि चौकोनी पिलरनं पासष्ट. म्हणजे हायेस्ट वजन कोणत्या पिलरनं सहन केलं? किती सहन केलं? किती पुस्तकांचं? एकशे सतरा. मग आता मला उत्तर द्या. मोठमोठे पूल जे असतात, आपल्या जवळची नदी आपली गोदावरी, गंगाखेड परभणी रेल्वे मार्ग आहे, तिथं जे पिलर्स नदीच्या मध्ये उभे केलेत ते कोणत्या आकाराचे असतील?
वर्तुळाकार,
वर्तुळाकार. त्याचं कारण कोण सांगेल?
कारण ते वर्तुळाकार जास्त वजन सहन करतो.
करेक्ट. वर्तुळाकार पिलर काय करतात? जास्त वजन सांग. त्याचं मागचं वैज्ञानिक कारण कोणतं कोण सांगेल? गणितीय किंवा वैज्ञानिक दोन्ही भाषेत आपण त्याला म्हणतो ना, कडा नसतात.
कारण वर्तुळाला कडा नसतात.
आलं लक्षात? हे त्याच्या मागचं मेन कारण. आता आपण जे घराचं बांधकाम करतो, पिलरचं बांधकाम करतो आपण, ते पिलर कोणत्या आकाराचे असतात?
वर्तुळाकार.
दोन मजली, एक मजली घर असतं समजा आपलं, वर्तुळाकार असतात. हे हे पिलर्स आपले खोलीचे कोणत्या आकाराचे आहेत? कोणत्या आकाराचे आहेत? चौकोनी. ह्याच्यावर जास्त भार आहे का? ह्याच्यावर जास्त भार फक्त कशाचा आहे? स्लॅबचा आहे, छताचा आहे. त्याच्यामुळे तेवढं वजन ते सहज पेलू शकतात, म्हणून ते चौकोनी आकाराचे असतात. बरोबर आहे. पण मोठमोठे पूल जे असतात त्यांचे पिलर्स कोणत्या आकाराचे असतात? वर्तुळ आकाराचे असतात. बरोबर आहे. कारण या चौकोनाला आणि त्रिकोणाला कडा असतात का नाही? गणित तुम्ही शिकतात. मग त्रिकोण आणि चौकोन यांना कडा आहेत का नाही मला सांगा? आहेत. त्यांना कडा असल्यामुळे ते जास्त फार मोठा भार ते सहन करू शकत नाहीत. पण वर्तुळाला कडा नव्हत्या, नसतात. त्याच्यामुळे वर्तुळाकार पिलरनं जवळपास एकशे त्रेचाळीस एकशे चौवेचाळीस पुस्तकांचं वजन सहन केलं. ठीक आहे. प्रयोग कळाला आजचा? ओके.